नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
या सगळेच या इथे जॉईन व्हा. इकडे ताई, इकडे जॉईन व्हा.
यश. आ जाओ बेटा. यश निकाल निकाल.
अं, महिला दिनाच्या दिवशी महिलांना जर काही दिलं ना तर त्या खूप आनंदी होतात सर. साधी गोष्ट असेल ना तरी पण. आणि ह्या पेशंट महिला, ह्या कॅन्सर अ, रुग्णालयातल्या, त्यांचं जे मन आहे ते सांभाळून त्यांच्या मनाला आनंद होईल अशी गोष्ट म्हणजे आपण साडी निवडलेली आहे. आणि ह्या साड्या आणि त्याच्यासोबतची औषधी या दोन्ही याचं म्हणजे जागतिक महिला दिन आणि जागतिक आरोग्य दिन यांना एकत्र गुंफून हा आजचा छोटासा कार्यक्रम आहे. आदरणीय आपले सर हे आहेत, मी महाजन सरांना विनंती करते की आता आपण छोटे खाणी या सत्काराचा कार्यक्रम घेऊया. या वीर सर आणि महाजन सर.
या या या. आपले पाहुणे आहेत, मी इथलाच आहे.
अच्छा, बर.
हा. हो.
सर समोर बघा. आरो- आरोग्य मित्र सुनीलजी काळे यांचा सत्कार महाजन सर, सी केअर
एक सेकंड.
फार्मासिस्ट महिला म्हणजे औषध दुकानदार.
भडांगे या तुम्ही इकडे.
या म्हणा.
इकडे बघा. थांबा थांबा थांबा. स्माइल प्लीज. इकडे माझ्याकडे.
Yes sir.
नाही.
हो, विजय जी, जय सर.
बस, चालेल चालेल.
त्याच्यात औषध पण आहे, म्हणजे जे लागतात ना आता ट्रीटमेंट.
छान छान साडी आहे, साडी घालायची आहे आपण स्वतः आणि आनंद व्यक्त करायचा. हा, ठीक आहे. सॉरी.
या आहेत ना पे
हा? बरं का?
मॅडम, इकडे बघा.
ठीक आहे ना?
यामध्ये ना औषध पण आहे, तर ते काय?
कशामुळे बरं नाही, काय झालंय? या इकडे जाऊ.
इकडे या, इकडे या.
या ना मॅडम.
ठीक आहे, औषध आहेत, औषधं घ्यायची डॉक्टरांना विचारून आणि साडी वापरायची आणि धन्यवाद म्हणायचे हॉस्पिटलला. येस, ठीक आहे.
औषधं कॅल्शियमच्या गोळ्या आहेत आणि व्हिटॅमिन डी थ्रीच्या आहेत, ठीक आहे, त्या पण आपण घ्यायच्या आहेत. लक्षात आलं का? आज जागतिक आरोग्य दिन आहे. काय आहे? काय आहे आज? जागतिक आरोग्य दिन म्हणा. काय आहे आज? जागतिक आरोग्य दिन आहे. त्यानिमित्त हा त्यानिमित्त आपण तुमच्या वॉर्डाला भेट देत आहोत. यापूर्वी आपण अनेक वस्तू भेट दिल्या आहेत, आठवतं का? जे काही जुने पेशंट असतील त्यांना माहित असेल. तेव्हा सगळ्यांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. येस, तुम्हाला पण छान वाटेल, हो की नाही? येस, या सगळ्यांना.
Excuse me, everybody.
आज गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये सी केअर फाउंडेशनतर्फे जागतिक आरोग्य दिन आणि आमचा जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम राहिला होता. तो दोन्ही कार्यक्रम आज आम्ही एकत्र घेत आहोत. मागील दहा वर्षापासून आम्ही या हॉस्पिटलमध्ये सेवा देतो. फक्त आम्ही डॉक्टर्स नाही आहे, तर पेशंटला कशी मदत होईल तर त्याप्रमाणे सी केअर फाउंडेशन पेशंटच्या व्ह्यूनं मदत करतं रेग्युलर. जसं मी मगाच सांगितलं की हे पेशंट जेव्हा बरे होऊन त्यांच्या गावाकडं जातील, शहरामध्ये जातील, तर त्यांना आठवेल की आपल्याला कुठंतरी मदत मिळाली, ते सुद्धा नवीन कॅन्सर पेशंटची मदत करतील. त्याच्यामुळे भारतीय संस्कृती जी आहे एकमेकाला मदत करून पुढे जाण्याचं, तर ही संस्कृती आपली टिकून राहील आणि ही फार वाढेल. सी केअर फाउंडेशन आम्ही दहा वर्षापासून स्थापन केलेलं आहे. आम्ही वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये काम करतो. वीर साहेब झाले, उपाध्ये साहेब झाले, आज सुनीलजी आज आमचे परिचय झालेले आणि ताई ज्या आहेत, कर्णिक मॅडम ज्या आहारतज्ञ आहेत. तर आम्ही मागील दहा वर्षापासून काम करतो आणि पेशंटच्या व्ह्यूनं आम्ही पूर्ण विचार करतो की पेशंटला कशी मदत मिळेल. आता हे झालं की आम्ही येतो, मदत करतो, हे जे काम आहे हे एक फायर ब्रिगेड सारखं काम झालं की पेशंट आहे आणि त्याला येऊन मदत करणं. मग आम्ही टाटाला सुद्धा व्हिजिट केली आहे, मुंबई टाटाला, आणि अजून काय करता येईल. त्याच्यानंतर आम्ही प्रिव्हेंटिव्ह केअरमध्ये उतरलो. मागील तीन वर्षापासून आम्ही इंडस्ट्रीमध्ये जवळजवळ पंचवीसशे स्टाफचे ओरलचे आणि ब्रेस्ट कॅन्सरचे आम्ही चेकअप्स केलेले आहेत. त्याच्यामुळं आणि त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे ज्यांची अर्ली स्टेज होती ते पेशंट आयडेंटिफाय झाले आणि त्यांच्यावर उपचार सुरू झाले. तर हे सी केअर फाउंडेशनचं एक काम आहे की प्रिव्हेंटिव्ह केअरमध्ये उतरून त्यांना एक जनजागृती हे करणं, स्थापन करणं. मी सतीश अनंतराव महाजन, मी ब्ल्यू डार्ट कुरिअर जी लॉजिस्टिक कंपनी आहे तिथे बत्तीस वर्षापासून काम करतो. माझ्या आईच्या डेथनंतर हे काम सुरू झालेलं आहे. मी दोन हजार पंधराला गायकवाड सरांना येऊन भेटलो. त्यांनी म्हणे माझ्या हॉस्पिटलकडून तुम्हाला पूर्ण सपोर्ट मिळेल. आणि आनंदाची गोष्ट आहे की आज सी केअर फाउंडेशनचं नाव हे जर्मनीपर्यंत पोहोचलेलं आहे. दोन हजार तेवीसमध्ये एक इंटरनॅशनल अवॉर्ड सी केअर फाउंडेशनला मिळालेला आहे. त्याच्यामुळं आम्हाला एक तीन लाख अकरा हजार फंड त्या blue dart D H L कंपनीनं आम्हाला दिलेला आहे. तोच फंड आम्ही कॅन्सरच्या पेशंटसाठी आम्ही उपयोगात आणतो.